आणि इकडे बघू शकता तुम्ही गाड्या आहे, इथून मच्छी घेऊन जातात गाड्यांनी. आपण जे मेन मच्छी मार्केट आहे तिथे आता आपण जाणार आहे भाऊच्या. तुम्ही मित्रांनो पाहू शकता तिकडे जे गाड्या लागलेल्या आहेत. मित्रांनो तुम्ही पाहू शकता इकडे मच्छी लोड केली जाते या बोटीवरून. मित्रांनो तुम्ही पाहू शकता तिथे पापलेट, सुरमई आहे. आणि नमस्कार मित्रांनो, मी मयुरेश आणि स्वागत आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण भाऊच्या धक्क्याच्या इथे आलेलो आहोत आणि हा मुंबईतील सर्वात मोठा मच्छी मार्केट आहे. आणि तसेच श्रावण महिनाही संपला आणि आपल्या बाप्पाचे विसर्जनही झाले आणि इथे आज आम्ही आलो आहे आणि पहाटेच आलो लवकरच. आणि तसेच हा मार्केट असतो सकाळी 5 वाजल्यापासून चालू होतो, 5 ते 11 असा मार्केटचा टाईम असतो मच्छी मार्केटचा. आणि इथे आपण आज मच्छी पाहणार आहोत, वेगवेगळ्या प्रकारमध्ये असते आणि तिचे दर पण विचारणार आहोत. तर चला या व्हिडिओला आता आपण सुरुवात करूया. तर मित्रांनो आता आपण भाऊच्या धक्क्याच्या इथे आलेलो आहोत आणि इथूनच आज मार्केट सुरुवात होतं. बघू शकतात तुम्ही, खूप गर्दी आहे आज रविवार असल्यामुळे. तर आता आपण जाऊन बघूया पुढे. तुम्ही बघू शकतात ही टोपली 1500 रुपये एक टोपली आहे. बघू शकतात चिंबोरी, सर्व खवाई आलेत बघू शकतात. इथं टोपलीच्या टोपली आहे खेकड्यांची, 1500 रुपये एक टोपली. आणि इकडे हलवा, सुरमई सर्व आहे, पापलेट पण आहे. तुम्ही पाहू शकता तिथे पापलेट, सुरमई आहे आणि हलवा पण आहे, मोठमोठे पाहू शकतात. खूप सुंदर असं वाटतंय, मजा आली आज. तुम्ही बघू शकतात हा पूर्ण मच्छी मार्केट, खूप गर्दी आहे. बघू शकतात तुम्ही गाड्या आहे, इथून मच्छी घेऊन जातात गाड्यांनी. आणि इकडे बघू शकता कोळंबी आणि मांदेली पण आहे. वर असल्यामुळे खवय्यांची गर्दी खूप आहे. इकडून असे फिशनी पण जात आहे मच्छी, गाड्यांनी जाताना बघू शकता. तुम्ही बघू शकतात इकडे हलवा, पापलेट आणि तसेच राणी मासा हे सर्व आहे. ते पण बघू शकतात. कोळंबी 300 रुपये वाटा, मांदेली आणि बोंबील आहेत बघू शकतात. पुढे पण पापलेट आणि सुरमई, हलवा असे पुढे पुढे अजून मच्छी मार्केट मोठं आपण पाहणार आहोत. इकडे बघू शकतात तुम्ही सुरमई आणि पापलेट आहे. हजारला सुरमई आहे, आपण जशी घेऊ तशी दर आहे तिथे. आणि इथे शिंपल्या पण आहेत बघू शकता, 100 रुपये वाटा आहे. आपण जे मेन मच्छी मार्केट आहे तिथे आता आपण जाणार आहे. भाऊच्या धक्क्यावरच आलो आहे. आणि रविवारची तुम्ही खवय्यांची गर्दी पाहू शकता. छोटे मोठे जे मच्छीवाले असतात ते इथूनच घेऊन जातात आपली मच्छी. बघू शकता तुम्ही, खूप मोठा मार्केट आहे हा.
भाऊचा धक्का. मित्रांनो, आता आपण जे बाहेर कोळी बांधव बसले तिकडचे आता आपण मच्छी बघून झालो आणि आता आपण आत आलोय. जो मेन गेट आहे इकडे भाऊचा धक्का बघू शकता तुम्ही, माझ्या पाठीच आहे. तर तिथे जाऊन आता आपण मच्छी पाहणार आहोत आणि तिकडचे दर पण आपण पाहणार आहोत. तर चला. तुम्ही मित्रांनो पाहू शकता तिकडे जे गाड्या लागलेल्या आहेत ते इथून मच्छी बाहेर पण जाते ही मार्केटवरून बघू शकतात. आणि आत पाऊस पण खूप आहे. पाहू शकता इकडे मच्छी लोड केली जाते या बोटीवरून आणि जे छोटे मोठे फेरीवाले असतात ते मच्छीवाले ते इकडूनच मच्छी घेऊन जातात. पाहू शकतात जे कोळंबी, सुरमई, हलवा, बांगडा सर्व आहे जे आपल्या दारात येतात. इकडे पाहू शकतात. तर या ट्रेमध्ये कुपा मच्छी आहे, पुढे ट्रेच्या ट्रे आहे. तर मित्रांनो बघू शकता इकडे कोळंबीचे वाटे आहेत आणि इथे लिलाव सुरू आहे. पाहू शकता लिलाव सुरू आहे. तुम्ही सर्व प्रकारची इथे मच्छी पाहू शकता. मासा आणि हा चप्पल मासा इकडे बघू शकता तुम्ही वाटे लावलेला आणि कोळंबी पण आहे मोठी, टायगर कोळंबी पण आहे इथे बघू शकतात. तर मित्रांनो तुम्ही पाहू शकतात इकडे राणी मासा 800 रुपये वाटा आहे, पाहू शकतात. इकडे मोठा पाहू शकता, इकडे पापलेट, हलवा, कोळंबी, सुरमई हे पाहू शकतात तुम्ही. इकडे वाट्यावर वाटे लावलेले आहेत. इथे पाहू शकतात मित्रांनो सुरमई कटिंग करताना वाट्यावर वाटे काढतात. पाहू शकतात कोळंबीचे वाटे, सुरमई, बांगडे सर्व आहे, सर्व प्रकारची मच्छी आहे पाहू शकतात. तर मित्रांनो इथे पाहू शकतात तुम्ही बांगडे आणि तसे इथे समोर बघू शकता खेकडे पण आहे, राणी मासा आणि तसे चोर बोंबील पण आहे इथे. आणि तुम्हाला ज्या दरात पाहिजे तशा त्या दरात मिळू शकते. बघू शकतात खूप सारे मच्छी आहे इथे ठेवलेली. खाली पाहू शकतात तुम्ही कंट्रेमध्ये पाहू शकतात बोंबील, बोंबिलाची टोपली हातगाडीने घेऊन गेली जातात. बघू शकता इकडे कोळी बांधव आहे, तिकडे मच्छी साफ करून देतात आणि इकडे छोटे मोठे फेरीवाले असतात ते पण इथूनच मच्छी घेऊन जातात. आज गर्दी पण पाहू शकतात तुम्ही. हा मोठा मार्केटच आहे आतमध्ये. तर पाटाचे पाटे इथे ठेवलेले आहे, सर्व प्रकारचे मच्छी आहे इथे. मित्रांनो तुम्ही पाहू शकता इकडे बोटीवरून आता इकडे मच्छी आणली जाते बघू शकतात. अरे बंदर आहे, इथूनच मच्छी ज्या टोपल्या असतात त्या अशा वर फेकल्या जातात. एका मागोमाग असे बोटी आहेत बघू शकतात, बंदरावर लागल्या बोटी. सर्व मच्छी कोळी बांधव आहेत इकडे बघू शकतात तुम्ही.
समोर तुम्ही खेकडे पाहू शकतात, 800 रुपये वाटा आहे आणि इथे डेंगे तोडून दिलेले आहेत. मित्रांनो, तुम्ही समोर पाहू शकता त्या बोटी आता या बंदरावर लागलेल्या, आता परत जात आहेत. बघू शकता समोर हा पूर्ण बंदरच आहे कोळी बांधवांचा. इथे सर्व बोटी लागलेल्या आहेत, पाहू शकता. आज खूपच गर्दी इथे. आता बघू शकतात आम्ही सुरमई घेतलेली आहे, 100नी सुरमई. आता हे बघू शकता असं 5 अशी सुरमई घेतलेली आहे. मित्रांनो, आज वार रविवार आहे आणि तसेच इथे आम्ही आलेलो म्हणजे भाऊचा धक्का आहे तिथे आलेलो. हा मुंबईतील सर्वात मोठा मच्छी मार्केट आहे आणि इथे आम्ही सकाळी म्हणजे 5 वाजता आलेलो आणि आता आम्ही सर्व मच्छी घेऊन झालो आणि होलसेल आणि रिटेल दरात आहे. आणि इथे बघितली सर्व मच्छी, विविध प्रकारामध्ये ही मच्छी आहे. आणि भाऊच्या धक्क्यावर जे छोटे मोठे फेरीवाले असतात ते पण इथूनच मच्छी घेऊन जातात. आणि आज खवय्यांची गर्दी जास्तच आहे. तर हा व्हिडिओ इथेच एंड करतो. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.